हाय नमस्कार मैत्रिणींनो, विठू माऊलीचे आशीर्वाद घेऊन आम्ही निघालेलो आहोत आणि आजचा आपला व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. तुम्हाला तो नक्की आवडणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नेहमी नेहमी आपण घरातच असतो, आज मी तुम्हाला आउटडोअर घेऊन जाणार आहे.
कारण कधी कधी
आपल्याला रिफ्रेश होण्यासाठी अशा चेंजची गरज असते आणि हे फक्त नुसतंच बाहेर फिरणं नाही, तर मी अशा ठिकाणी चालली आहे ना की जिथं आपल्याला एक वेगळाच निखळ आत्मिक आनंद मिळतो आणि खरंच तो आपल्यासाठी खूप गरजेचा आहे. आणि आज आहे रविवार आणि मी निघालेले आहे आपल्या माऊलींच्या, ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या दर्शनाला. कसं असतं ना मैत्रिणींनो, खूप वेळा आपण बघतो की सगळं काही असून सुद्धा ना लोकं समाधानी नसतात. तर हे मनाचं जे समाधान आहे ना ते खूप महत्त्वाचं असतं जगण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी. विठ्ठलाची ही भक्ती ना आपल्याला हेच शिकवते. मी स्वतःही अनुभूती घेतलेली आहे, म्हणूनच हे तुमच्याशी शेअर करते.
हे मी तुमच्याशी
मुद्दाम शेअर करत आहे, कारण जे काही आपल्याला चांगल्या गोष्टी माहिती असतात त्या नेहमी इतरांपर्यंत पोहोचवाव्या, कारण याच गोष्टी आपल्याला ना प्रगल्भ बनवतात. आता मी राहते कोकणात, तुम्हाला माहिती आहे, तर घाटावरती जाण्यासाठी या घाटातून जावं लागतं. तर आता घाटामध्ये थोडासा पाऊस आहे आणि भरपूर सारे धबधबे असे दिसत आहेत, बघायला छान वाटतं, पण एकंदरीत घाटातला प्रवास नको वाटतो. म्हणजे कधीतरी यायला बरं वाटतं, पण नेहमी नेहमी यायला नको वाटतं. तर हा आहे घाटमाथा. आता घाट संपला आहे आणि घाट संपल्यानंतर ना हा खूप छान असा धबधबा आहे, बऱ्यापैकी मोठा आहे. तर म्हटलं चला 2 मिनटं इथं थांबून तुम्हाला सुद्धा हा दाखवावा, कारण येताना तर नेहमी उशीर झालेला असतो, त्यामुळे काही इथं थांबत नाही. पण असंही खरं सांगू का, आता नेहमीचाच आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं थांबत नाही, फक्त जाता येता बघत असतो.
असंही निसर्गाशी फार मस्ती करू नये, लांबूनच त्याचा आनंद घ्यावा या मताची मी आहे.
मागे एकदा कमेंट होती की किती छान ताई तू अशी छान अशी निसर्गात राहते, म्हणजे ये जा करते इथून छान अशी. पण हे फक्त दिसायला चांगलं दिसतं, तुम्हाला दाखवते की मी अशी का म्हणते आहे. तर आता पुढे बघा हां. तर या सुंदर निसर्गामध्ये येण्याचा मार्ग आहे ना तो बघा, हा असा आहे. आणि कधीतरी फिरायला यायचं असेल तर ठीक आहे, पण नेहमी नेहमी जर याच मार्गावरून आपण ये जा करत असू तर कसं सांगा, म्हणजे अगदी आयुष्यामध्ये खूप खडतर रस्ते असतात असं म्हणतात, त्यापैकीच हा एक. आता मुद्दाम मी हे दाखवलं कारण बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी म्हणत असतात की तू किती छान, तू कोकणात राहिला आहेस, म्हणूनच हे की दुरून डोंगर साजरे. आणि आता घाटमाथ्यावरून उतरलं ना की हा पाटण तालुका लागतो सातारा जिल्ह्यातला. आणि खरंच इतका सुंदर निसर्गाचा वरदहस्त लाभलेला हा जिल्हाच आहे आणि त्यातल्या त्यात हा पाटण तालुका आहे आणि बाजूने ना कोयना नदी वाहते. खरंच रस्ते चांगले झाले ना तर याच्या इतका सुंदर मार्ग नाही. आणि हे तर काहीच नाही, मागे तुम्ही बातम्यांमध्ये सुद्धा बघितलं असेल, एक 15 दिवसापूर्वी जो पाटण कोयना रोड आहे ना तर तोच वाहून गेला. त्याच्यामुळे ना असा दुसरा एक त्याला पॅरलल असा रस्ता जातो, तर तिकडून जायला लागतं. म्हणजे मोठ्या गाड्या एसट्या वगैरे आहेत ना तर त्या तर बंदच आहेत या मार्गे, त्या दुसरीकडून कुठून तरी कोकणात जातात. पण छोट्या गाड्यांसाठी हा एक दुसरा रोड आहे, आतून जातो.
रोड खरंच खूप सुंदर आहे, फक्त ना निर्जन आहे, म्हणजे जास्त रहदारी नसते इकडे. पवनचक्क्या वगैरे आहेत. खरंच निसर्गाने ना अगदी मुक्त हस्ताने उधळण केली या पाटण तालुक्यावर. तर हा सुद्धा सातारा जिल्हाच आहे. आपण आज पालखीच्या दर्शनासाठी जिथं जाणार आहोत ना, तर तो सुद्धा सातारा जिल्हाच आहे. पण दोन्हीमध्ये किती फरक आहे तुम्हाला आता पुढे गेल्यानंतर कळेलच. आणि हे बघा काय खराब रोडमुळे ना गाडी पंक्चर झाली आणि त्याच्यामध्ये आमचे अजून एक अर्धा तास गेला. तर आता आधी मी आईकडे जाणार आहे. तर हे माझं गाव आहे, म्हणजे माहेर आहे. खूप सुंदर, खूप सुंदर, माय हॅपी प्लेस. आणि छोटंसं गाव आहे पण रस्ता बघा आणि दोन्ही बाजूला शेत आहेत, त्यामुळे तर खूप सुंदर वाटतं. मी खूप वेळा शॉर्ट्स व्हिडिओमधून हे तुमच्या शेअरसुद्धा केले आणि तुम्हाला ते सगळ्यांना खूप आवडतं सुद्धा. तर आता इथं पोहोचेपर्यंत जवळजवळ 12 वाजत आले, कारण गाडी पंक्चर झाली त्याच्यामुळे. आणि खरं सांगू का, माझ्या लक्षातच राहत नाही प्रत्येक वेळेला कॅमेराकडून शूट करायचं. जेव्हा माझ्या लक्षात आलं त्याच्यानंतर हे एवढं शूट केलं. नंतर कधीतरी मी तुम्हाला पूर्ण घराची टूर देईन. आधीच खूप उशीर झालेला, त्यामुळे पटकन तयार झाले. तसं पण मला तयार व्हायला काही फारसा वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटात सुद्धा मी पटकन तयार होते. आणि मला साडीच नेसायची होती, कारण एरवी पण आपण नेहमी ड्रेसमध्येच असतो आणि मला आवडतं साडी नेसायला. आणि देवदर्शनासाठी जाताना तरी नेहमी साडीच नेसावी आणि आपल्याला सुद्धा छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि एकदम साधा असा मराठमोळा लुक केलाय. ही कॉटनची साडी मागे मी तुमच्या शेअर केलेली आणि त्याच्यावरती हा ब्लाऊज आहे तो ऑनलाईन मागवलेला. या साडीवरती खणाचा ब्लाऊज पीस आणलाय, पण तो काय अजून शिवून मिळाला नाही. आणि निघालो पटकन. एरवी प्रवासाने कंटाळा येतो, पण आज काही वेगळाच उत्साह वाटतोय. कधी एकदा तिकडे पोहोचेन असं झालंय, पण गुगल मॅपवरती अजून 3 तास तरी दाखवतंय, त्यामुळे बराच वेळ लागला. आई वगैरे कुणी आलं नाही, कारण की जिथं पालखी असते ना माऊलींची, तिथून खूप लांबवर गाड्या उभ्या करायला लागतात आणि तिथून मग तिकडं चालत जावं लागतं आणि खूप गर्दीसुद्धा असते. आणि माझी खूप वर्षांपासूनची ही इच्छा होती की माऊलींच्या दर्शनासाठी जायचे आणि आम्ही किती लांब राहत होते तर तुम्ही बघितलंच, त्यामुळे खूप वेळा तरी असं असायचं की खूप पाऊस आहे किंवा काय असं काही कारण असायची. पण यावेळेला मात्र माझी ही इच्छा पूर्ण झाली आणि आमच्यासोबत आमचा भाचा सुद्धा आहे. आणि इथे येईपर्यंत आम्हाला 3 तास लागले. म्हणजे आज आहे पालखी बरडला, म्हणजे फलटणच्या पुढे, आणि आम्ही सुद्धा या साईडला पहिल्यांदाच आलेलो, त्यामुळे एक नवीनच एक्सपिरियन्स मिळाला. आणि आपण नेहमी टीव्हीवरती किंवा रील्समध्ये वारी बघतो, माऊलींची पालखी बघतो, दिंड्या बघतो आणि त्याच्यातलं जे वातावरण असतं ना त्याने आपण भारावून जातो आणि आपल्याला सुद्धा या वारीचा एक भाग बनावं असं वाटत असतं. तर इथं ना बरडच्या इथं पोहोचल्यानंतर इतका सुंदर हा तलाव आहे आणि यावर्षी वाटतं इकडे खूप पाऊस झालाय, त्याच्यामुळे हा पूर्ण भरलेला. आणि गाड्या बघा किती अलीकडेपर्यंतच गाड्या लावाव्या लागत होत्या आणि तिथून चालत जायचं होतं. आणि ऑलरेडी खूप उशीर झालेला, 5 वाजत आलेला जवळजवळ. आणि मला ते सगळं अनुभवायचं होतं, म्हणजे दिंडी वगैरे ते सगळं बघायचं होतं, म्हणून मी पटापट तिकडे गेले. गाडी लावायची वाटसुद्धा बघितली नाही, मी एकटीच पुढे चालत गेले. आणि कितीतरी गर्दी होती रस्त्याला. आता तिकडं मी केलं नाही शूट, कारण की थोडंसं ऑकवर्ड वाटतं म्हणजे एवढ्या गर्दीमध्ये शूट करायला, पण <laughs> थोडंसं केलं, कारण शेवटी आता यूट्यूबर आहे म्हटल्यावर आपलं काम आहे तर ते करायलाच पाहिजे. म्हणजे खूप गर्दी होती तिथं, तर मला शूट करताच आलं नाही, कारण तिथून चालणंच मुश्किल होतं, इतकी गर्दी होती. मी इथं पोहोचेपर्यंत माऊलींची पालखी इथं थांबलीसुद्धा होती विसाव्याला आणि सगळे वारकरी हे जेवत वगैरे होते. आणि मला माहिती नव्हतं की पालखीसाठी एवढी मोठी रांग असते आणि त्या रांगेमध्ये उभं राहून मग पालखीचं दर्शन घ्यायचं असतं. आणि आम्ही इथं रांगेमध्ये उभं होतो ना, तेव्हाच तिकडे बघा हे जे पताका वगैरे दिंड्या चाललेल्या आहेत ना, तर त्या तिथं होत्या. खरं तर मला ते बघायचं होतं, म्हणजे ते सुद्धा अनुभवायचं होतं. पण मी जर ते बघायला गेले असते ना तर मला रांगेतून बाहेर यायला लागलं असतं आणि पुन्हा ही आरती वगैरे झाल्यानंतर पुन्हा इकडं खूप खूप मागेपर्यंत लाईन होती, तिकडं थांबायला लागलं असतं. मग मी विचार केला की मला माऊलींच्या पादुकांचं दर्शन अगदी जवळून होणार आहे, माऊलींच्या पादुकांना स्पर्श करायला मिळणार आहे, जे की एरवी मिळत नाही. कारण आपण रस्त्यावरून वगैरे जाताना जेव्हा रथ बघतो तेव्हा फक्त लांबूनच नमस्कार करतो आणि आता आपल्याला एवढ्या जवळून दर्शन मिळणार आहे, तर आता काही आपण हे सोडायचं नाही, हे भाग्य आपल्याला मिळालेलं आहे. तर त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर हा रथ होता, तर त्यालासुद्धा मी जवळून अगदी हात लावून नमस्कार केला आणि इतकी गर्दी होती की कॅमेरा कुठच्या कुठे इकडे तिकडे होत होता. आणि जिथं पालखी ठेवलेली होती ना तिथं काय मी शूट करू शकले नाही, फक्त कुठं ठेवलेली हे मी तुम्हाला दाखवते. तर असा एक तंबू होता आणि त्या तंबूच्या आतमध्ये पालखी ठेवलेली होती आणि अशी लाईन होती आणि प्रचंड गर्दी होती, तरीसुद्धा ना मला दर्शन अगदी एक तासाच्या आतच दर्शन झालं आणि खरंच इतकं छान वाटलं, हे भाग्य मला मिळालं. एवढ्या वर्षांची माझी इच्छा पूर्ण झाली. म्हणजे माझ्या काही मैत्रिणींनी सांगितलं की त्यांना फक्त मुखदर्शन करून परत यावं लागलं, एवढी गर्दी होती. वारीला एवढं महत्त्व का आहे ना हे आपल्याला इथं आल्यानंतर कळतं. म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत आहे, इतका आनंद इथं मिळतो. इथलं वैशिष्ट्य म्हणजे ना इथं सगळेजण एकमेकांना माऊली म्हणून हाक मारतात आणि मी एकटीच पुढे अशी इकडे तिकडे जात होती, तर माझ्या मिस्टरांनी सुद्धा मला तशीच हाक मारली, ओ माऊली म्हणे मगापासून तुम्हाला शोधतोय. आणि अशा सगळ्या दिंड्या अशा विसाव्याला थांबलेल्या आणि सगळे वारकरी असे छान भजन कीर्तन म्हणत खूपच भारावून टाकणारं वातावरण होतं. आणि इथं मला काय अनुभवायला मिळालं सांगते. आपण जेव्हा अशी रस्त्यावरून जाताना रथ किंवा पालखी बघतो ना ते वेगळं, आणि हे असं प्रत्यक्ष वारकऱ्यांना असं राहताना भजन कीर्तन म्हणताना अनुभवणं हे वेगळं. आणि हे अनुभवताना मनाशी एक ठरवून टाकलं की पुढच्या वर्षी वारी अनुभवायचीच. आणि अजून एक ना म्हणजे दिंडीमध्ये बघा असे डोक्यावरती हंडे तुळशी वगैरे घेऊन चालत असतात सगळ्याजणी, आणि मला सुद्धा हे तुळशी वृंदावन असं डोक्यावर घेऊन चालायचं होतं, एक फोटोसाठी म्हणून नाही पण खरीच इच्छा होती. आणि तिथल्या एका ताईनी मला हे दिलं सुद्धा. खरंच हे सगळं बघून ना एकदम भारावून गेले आणि इतका आनंद वाटला ना, अक्षरशः सकाळपासून मी प्रवास करत होते तरीसुद्धा मला अजिबात कंटाळा आलेला नव्हता. आणि हा एक सुंदर असा अनुभव तुमच्याशी शेअर करावासा वाटला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी माऊली सगळ्यांना सुखी ठेव.